श्री swami samarth. आज परमेश्वर तुम्हाला काही संकेत देत आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये लवकर बदल घडणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे. तुमच्या आयुष्यामध्ये सुख आल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत ज्या क्षणाची, ज्या गोष्टीची तुम्ही प्रतीक्षा करत आहात, आता ती वेळ जवळ आली आहे. तुमच्या आयुष्यामध्ये असा बदल घडणार आहे. स्वामी समर्थपणे तुमच्या पाठीशी आहेत. असा चमत्कार घडेल आणि स्वामींचा खास आशीर्वाद मिळेल. तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली पुढची मोठी गोष्ट चमत्कारी आणि मनाला आनंद देणारी असेल. त्यामुळं पुढच्या गोष्टीसाठी तुम्ही तयार राहा, कारण आता पुढे काही सर्व सुरळीत होणार आहे. तुमच्या वेदना संपतील आणि अडचणी दूर होतील, अश्रू थांबतील, सुखाचे दरवाजे उघडतील आणि या कलियुगामध्ये तुम्हाला आजपर्यंत न पाहिलेला चमत्कार घडेल, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. आज हा संदेश तुम्ही वगळला नाही तर तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं मिळतील ज्याच्या शोधामध्ये तुम्ही आहात. तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच बदल घडणार आहे आणि तो क्षण तुमच्या आयुष्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. होणाऱ्या हानीपासून आज तुम्हाला जागृत करण्यासाठी हा संदेश तुमच्या मनापर्यंत पोहोचलेला आहे. स्वामींवरचा तुमचा दृढ विश्वास अजूनही दृढ करण्यासाठी हा संदेश तुमच्यासाठी योगदान देणार आहे. एक चमत्कार घडेल तुमच्या आयुष्यात. जे काही आहे ते येईल आणि राहील. जीवन बदलणारे चमत्कार आता मार्गावरती आहेत. प्रक्रियेवर विश्वास ठेवा आणि विश्वास असेल तर होय स्वामी आहे विश्वास सांगा, कारण दुःखी राहिल्यानं तुमच्या अडचणी सुटणाऱ्या नाही आहेत आणि त्या उलट वाढतच जातील आणि आजचं जे तुमच्या आयुष्यामध्ये सुख आहे ते देखील निघून जाईल. चांगलं वागणं कधी सोडू नका आणि त्यामुळं विजय हा नेहमी सत्याचाच होतो हे नेहमी लक्षात घ्या. कारण आपला कुठलाही दोष असला तर तो लपवला की तो आणखीन मोठा होत जातो, पण तो कबूल केला तर तो नाहीसाच होऊन जातो. काही गोष्टी मिळवायला आयुष्यामध्ये वेळ हा लागतच असतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये संयम बाळगणं फार महत्त्वाचं आहे मुला. आयुष्यामध्ये खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. जीवनातल्या प्रत्येक क्षणी शिकणं म्हणजे हे शिक्षण आहे आणि त्यातनं तुम्ही घेतलेला अनुभव ही त्याची देणगी आहे. जो काळानुसार बदलत असतो ना तोच प्रगती करत असतो, हे नेहमी लक्षात घ्या. त्यामुळे काळानुसार बदला आणि नाहीतर काळ तुम्हाला बदलून टाकेल, ही गोष्ट ध्यानात घ्या. तुमची आकांक्षा लवकरच एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून पूर्ण होईल.
विजय तुम्हाला लवकरच मिळणार आहे. नेहमीच सत्कर्मी लागतील. हार मानू नका. तुमचे वेळ येत आहे. तुमचा स्वामींचा आशीर्वाद तुमच्या नेहमी पाठीशी आहे. संकटात उभे राहण्याची हिंमत ठेवा आणि कधीही हार मानू नका. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, कोणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, यापेक्षा मोठं को कोणतं पुण्याचं काम नाही आहे, हे नेहमी विसरू नका. आणि त्या पुण्याचे भागीदार तुम्ही आहात, याहून मोठी गोष्ट नाही आहे. वेळेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला तुमचे विचार बदलायचे आहेत आणि चांगला विचार नेहमीच सोबत घ्यायचा आहे. कारण बाळांनो, जितक्या गोष्टींसाठी तुम्ही वेळ वाया घालवाल तेवढं तुमचं भविष्य बिघडत असतं, हे नेहमी लक्षात घ्या. वय लहान असो की मोठं असो, तुम्ही बाळवयात असो की बालवयात असो की प्रौढवयात असो, प्रत्येकाला वेळ हे जपूनच वापरायचं आहे आणि वेळेनुसार चालावं लागतं, तरच आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत जातात. नाहीतर तुम्ही वेळेची किंमत केला नाही तर वेळ तुमची किंमत करणार नाही, हे नेहमी लक्षात घ्या, जे परम सत्य आहे. तुम्ही केलेल्या प्रयत्नांचा, त्यागांचा याचा पुरेपूर कल्पना स्वामींना आहे. मला माहिती आहे की तुमच्यासाठी सर्वोत्तम काय आहे आणि तुम्ही ते ओळखून घेण्याचा प्रयत्न करा. ज्यांचा तुम्ही त्या केलेला आहे त्याच्याजवळ परत आणि तुम्हाला त्याची गरज भासणार नाही. तुम्हाला शून्यातून वर तुम्ही आलेला आहात आणि स्वामींनी तुम्हाला नेहमीच वेळोवेळी मार्ग दाखवलेला आहे. नेहमी कुठल्याही कामासाठी तत्पर राहा. आयुष्यामध्ये बेसावध आयुष्य जगू नका, कारण तुमची सावधगिरीच तुम्हाला आयुष्यामध्ये कितीतरी नुकसानीपासून वाचवत असते. कारण आयुष्यामध्ये कितीही खोटेपणा असला, कोणाच्यामध्ये कितीही खोटेपणा असला तरी जगण्यामध्ये त्याला मोठेपणा लवकर मिळवता येत असतो. पण बाळांनो, ते फार काळ टिकत नसतं, कारण खोटेपणा हे त्याचं आयुष्य कमी असतं. कुणालाच त्यामुळे कमी समजू नका आणि तुम्ही स्वतःलाही कुणाशी तुलना करू नका. स्वतःलाही तुम्ही कमी समजू नका आणि कुणाला इतरही कमी समजू नका. कष्ट ही एक अशी चावी आहे जे तुमच्या नशिबात नसलेल्या गोष्टींचं दारसुद्धा उघडलं जातं त्यानं. त्यामुळं सगळ्या गोष्टींवर प्रेम करा, पण श्रद्धा फक्त परमेश्वरावर ठेवा आणि मनापासून विश्वास आणि श्रद्धा तुम्ही परमेश्वरावर ठेवला तर तो नेहमी सार्थ ठरणार आहे. आणि थोडासा आत्मविश्वास स्वतःवर देखील असू द्या, कारण लोकांना सुंदर विचार नाही आवडत तर सुंदर चेहरे आवडत असतात. आणि मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा, कारण ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल हे अजिबात सांगता येत नाही. तसेच तुम्हाला पुढची वाटचाल करायचं आहे. हे सर्व कर्तव्यापैकी एक मोठं कर्तव्य आहे आणि तुमची जबाबदारी आहे. जर का तुम्ही हे कर्तव्य नीट पार पाडले तर देव तुमच्यावर आनंदी होईल, तुमचं प्रत्येक संकटातून रक्षण होईल. स्वीकार असल्यास हो स्वामी स्वीकार आहे म्हणा, तुमची जीवनगाथा सर्व लोकांसाठी एक उदाहरण बनेल. तुमच्या जीवनात घडलेल्या बदलाबद्दल तुम्ही इतरांना माझ्या भक्तीचा मार्ग दाखवा. तुम्ही त्यांना विश्वास करण्यात प्रेरित कराल आणि काहीही शक्य आहे, अशक्य असं काही नाही. वास्तविक चमत्कार असे असतात. स्वामी किती सामर्थ्यवान आहात याचं एक उदाहरण तुम्ही स्वतः बनाल. तुम्ही स्वतःला समजून घ्याल अधिक चांगलं आणि अधिक प्रिय असं काय आहे जे सर्वोत्तम असेल आणि जे स्वामींनी तुमच्यासाठी योजलं असेल. तुमच्यासाठी आशीर्वाद आणि समृद्धी आता तुमच्या मार्गावरती आहे आणि तुम्हाला ज्या काही गोष्टींची अपेक्षा असेल ते नक्कीच आता पूर्ण होतील. यावरती विश्वास ठेवून तुम्हाला पुढची वाटचाल करायची आहे. ते संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना कसा करायचा हे त्याच्या हातात नक्कीच असतं.